चला बंद हो करू चला बस रे हा सांगा भेट घरी सर फोटो साहेब

आलो चेक अगोदर पाटील जी भूमिका घेतील त्याला पाठिंबा असेल आज अंधेरली सरटी येथे बैठक झाली त्यांनी असं सांगितलं की तेवीस डिसेंबरला काय पुढे काय करायचं त्याचा निर्णय जाहीर करू उद्या मुख्यमंत्र्यांनी अधिवेशन भूमिका मांडली मी माझ्या भूमिकेला ठाम आहे खरं तर मी सुरुवातीला त्यांना भेटीला गेलो आणि तिथून त्यांची तब्येत पाहून आपल्याला मला असं वाटलं का हे उपोषण सुटलं पाहिजे कारण त्यांनी पाणी पण सोडलं होतं आणि अशा वेळेस त्यांचं जगणं महत्त्वाचं होतं आणि यावेळेस मी तिथे गेलो आणि त्यावेळेस जो काही शब्द मी दिला गेला त्या शब्दाला मी कायम आहे माझ्या पुऱ्या मतदारसंघाचा नमरावतीत सगळेच ओबीसी आहे मराठा आम्ही दुर्बीण लावून पाहिलं तर पाहत ना दिसत नाही पण मी मराठा ही जात मानत नाही मराठा या मुलखाचं नाव आहे विरांचं नाव आहे आपण मल्हाराव होडकरांनासुद्धा मराठाच म्हणतो आहे आम्ही बाबासाहेबांना पण मराठा म्हणतोय आम्ही महात्मा फुल्यांनाही मराठा म्हणतोय मराठा हा जातीवाचक शब्द नाही आहे आणि तुम्हाला मराठा हा जर जातीवाचक करायचा असेल तर जनगणामधून राष्ट्रगीतातून मराठा काढावा लागेल अनेक वीर गाण्यामधून अनेक इतिहासाचे पन्ने तुम्हाला खुळावं लागणार आहे आणि म्हणून मराठा हा वेगळी जात नसून ते मुलखाचं नाव आहे हे खरं तर शासनानं समजून घेतलं पाहिजे याच्यावर दबाव कुठलाही न आणता जास्तीत जास्त हा आठ जिल्ह्यातला प्रश्न आहे पूर्ण महाराष्ट्रातला हा प्रश्न नाही आहे आणि त्याच्यामुळं मराठा हा जात नाही तर मग तो कोण आहे हा प्रश्न आहे आणि महात्मा फुलेने तर सरळ सांगितलं का मराठा ही वेगळी जात नसून ते एक मुलखाचं नाव आहे महारापासून तर ब्राह्मणापर्यंत हे सगळे मराठी आहे आणि एवढं स्पष्ट असतानासुद्धा जर सरकार मनावर घेत नसन तर ते चुकीचं आहे पण आता आता मी मध्यस्थीचा माझी भूमिका मध्यस्थीची नाही आहे मी पहिले मध्यस्थी म्हणून गेलो नव्हतो एक कार्यकर्ता म्हणून गेलो होतो मी वास्तविक कुठल्याही जातीपाती धर्माच्या कामात जात नाही मी दिव्यांगाची लढाई लढलो अनाथाची लढाई लढलो आणि शेतकऱ्याची लढाई लढत होतो अशा वेळेस एक सच्चा कार्यकर्ता मला जरांगेमध्ये पाटलांमध्ये दिसला आणि मला असं वाटलं का ते जर पाणी सोडत असेल आणि मग अशा ह्याच्यात जर उद्या त्यांच्या प्रकृतीचं काही झालं बरं वाईट आपण गेलो पाहिजे या भूमिकेतून तिथं गेलो आणि तेव्हा पाहिलं म्हणजे आम्ही भेटीसाठी गेलो आणि तिथली परिस्थिती पाहिलो तर काहीतरी पावलं उचलले पाहिजे सरकारनं आणि त्या माध्यमातून तिथं जुळल्या गेलो आता हे जे काही वाद रंगलेले आहेत त्याकडे तुम्ही कसं बघताय इकडे म्हणतायत ओबीसी आरक्षण द्या दुसरीकडे मला मला असं वाटतं का हा सगळा कोणालाही काही जातीपातीशी पडलेलं नाही आहे पण या माध्यमातून कुठेतरी पक्ष संघटन वाढू शकतं नेतृत्व मोठं होऊ शकतं या हिशोबाने आता बरेच जण त्याच्यात उतरले आहे जे तुम्हाला नाही मला कोणाला म्हणायचं नाही ते आता जरांगे जर नेत्या असते तर जरांगेंना म्हटलं असतं पण जरांगे पाटील कार्यकर्ता आहे त्यांना कसं म्हणा पण मी असू शकतोय फडणवीस साहेब असू शकते शिंदे साहेब असू शकते भुजबळ साहेब असू शकतं अधिक काही नेते होऊ शकतं कसं आहे तुम्ही एक लक्षात घ्या आपण वातावरण असलं आणि पाणी पडल्यावरच टोपतो ना जमिनीत बियाणं आता हे बियाणं टोपणीचे राजकीय बियाणं टोपाची व्यवस्थित आता काळ आहे सध्या आणि मग कोण सोडणार आहे त्याला एकूणच आपण आहे कोणाचं आरक्षण काढायचं का याचा निर्णय सरकारच्या हातात आहे असं असताना देखील मंत्री छगन भुजबळ हे बाहेर जाऊन सभा घेऊन आव्हान का आहेत सरकारकडे त्यांनी आपलं आता मी सोडून बाकीच्यांना सगळ्यांना म्हटलं का मराठ्यांना हे वेगळं आरक्षण द्या आणि सरकारही म्हणतं आम्ही ओबीसीले हात न लावू देता आम्ही आरक्षण देईन मग तरी सभा का घेतल्या जाते हे समजत नाही मला म्हणजे अखे माझं तेच म्हणणं आहे का हा बी टोबाचा राजकीय पेरणी करायचा वेळ आहे आणि ही राजकीय पेरणी या आंदोलनात होत आहे आरक्षणावाल्याला काय भेटन त्यांचं तिला माहित नाही समाजाला काय भेटन ते मला माहित नाही पण नेत्याला भरपूर भेटल्याशिवाय राहणार नाही असे आरोप त्यांना शांत केलं जात नाहीये असं तुम्हाला वाटते मी कोणावर आरोप करणार नाही माझं असं मत आहे का आम्ही सगळ्या नेत्यांनी हे जपलं पाहिजे का समाजा समाजामध्ये तेळ निर्माण होऊ नये तुम्ही नेते मंडळीचे परिणाम गाव जर गावखेड्यावर जर जर गेले तर ते पेट्टा विजवता येणार नाही याची काळजी सगळ्या नेत्यांना घेतली पाहिजे त्यामुळेच धीरे धीरे जर अशा पद्धतीनं हे जर वाढत चाललं तर गावखेड्यातल्या कार्यकर्त्यापर्यंत ही आग गेली तर ते महाराष्ट्राला लागेल आणि आमचा शेतकरी पहिलेच मेलेला विचारा गावातला मजूर पहिलेच मरण पावलेला आहे त्याच्या त्याच्या बाजूनं धावणं तर उद्या आग लावायचं काम जर झालं तर शेतातलं पिकही गेलं आणि गावातलं घरही जाईल तर मग हाती काय राहणार शेतकऱ्याच्या गरज नव्हती मात्र त्यांनी सभागृहात लेखी उत्तर सादर केले त्यात असं म्हटलं गेलं की बचावात्मक स्थितीत पोलिसांनी लाठीचार्ज केला मला एक मला एक सांगा तुम्ही उपोषणावर कधी लाठीचार्ज झालेला एखादा शंभर वर्षातला पंच्याहत्तर वर्षातला एखादा का उठलं किंटलानं आणि घेत किलोनं ते हे कसं आहे ते आशातला तो प्रकार आहे म्हणजे मजुराले मजुरी भेटणार तीनशे आणि धान्य देणार दोन किलो तर हे उलट वाटत नाही का तुम्हाला आम्हाला कांद्याचे भाव इथे पाळले कांद्यावर निर्यात बंदी केली किंटला म्हणतात दोन दोन किलो कांदे आम्ही तुम्हाला देतो तर आम्ही आमच्या थोबाडीत मारून घ्यायची का नाही बरोबर आहे का नाही म्हणजे कांदा विदेशात जाऊ द्याचा नाही आणि मोदी साहेब म्हणतो ठीक ठीक आहे अच्छे दिन आयंगे अभि प्याज आपको भेज देंगे अरे भैया हमारा प्याज देश विदेश में जाने दो मेक इन इंडिया और मेड इन इंडिया आपली पॉलिसी आहे केंद्र सरकार की ज्या ह्या पैदा होता है वो भेजना है मग कांद्याला काय झालं पाठवाले न पाठवाले सरळ गोष्ट आहे पण मला वाटतं याच्यानंतर कोणी जर मतदान कराले मागितलं तर कांद्यावाल्यांनी मतदान द्यायचं नाही कांदा हाती द्यायचा जे जे कांद्यासाठी भांडले नाही ते ते आम्ही भांडत आहोत आम्हाला द्यायची गरज नाही आहे कापूसचा कापसाचे भाव सहा हजारावर गेले अजूनही कापूस खरेदी केंद्र सुरू केलं नाही सुरू करायला पाहिजे सहा हजार तीनशे सहासष्ट रुपये हमी भाव आहे आणि कापूस सहा हजाराच्या खाली चालला आहे कुठं मंग हमी भाव देऊन सुद्धा भाव भेटत नाही यावर व्यवस्थित प्लॅनिंग आहे पहिले धर्माचे झेंडे हाती दिले आता जातीचे झेंडे हाती आणि त्यांनी हे कबूल केलं पाहिजे का प्रशासनाच्या आम्ही समजा उपोषण दोन दिवस अधिकही चाललं असतं तर वाईट तर काही चाललं नसतं आणि मग उपोषणाच्या स्थळीला महाराष्ट्र जगातला पहिला आहे जगातला पहिला आहे आणि मग असं करायची गरज नव्हती फडणवीस यांनी मला वाटतं न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आम्ही काही जास्त अभ्यास केलेला नाही प्रकारची ना कुठल्या कुठला गोष्ट अधिकुंत म्हणतात ते मला माहीत नाही पण तपासलं पाहिजे कुपोषणाचं गुलाम थोडा आहे का सत्यदाय म्हणजे आम्ही शेतकऱ्याबद्दल बोला सांगतो मी माला बाप पहिले माझा शेतकरी पहिले गीता आम्ही आमच्या बापाच्या पेक्षा शेतकऱ्यापेक्षा मानत नाही ते त्यांनी राहू द्यायचं सत्यत का नाही रौदयाच ते त्यांनी ठरवा पण मी पक्क ठरवलेलं आहे सरकारला इशारा नाही आहे तुम्ही बोलले म्हणून बोलतोय अधिवेशन सुरू आहे हिवाळी अधिवेशन भाजपच काय त्या पक्षाचं मी कसं सांगणार कोण मुख्यमंत्री होणार काय होणार पंकजा तू ते मला नाही सांगताय शेतकरी आणि आदिवासी मोर्चा काही मोर्चा काढलेला आहे मी नाशिक काय म्हणतो त्यांना ते पंधरा दिवसापासून संपावर आहे त्याच्यामुळे अनेक जे ग्रामीण भागात जे पोषण आहार आहे ते मिळत नाहीये त्याचा परिणाम झाला आहे पुढे अंगणवाडी सेविकाचं काय चुकलं सांग कलेक्टर अडीच लाख रुपये महिना घेते आणि आमदार आले अडीच लाख काम काय करा तू उधर द्या ना इतर की घुसर या मानानं अंगणवाडी सेविका किती काम म्हणजे जे जे लहान लहान घटक आहे ना मंत्रालयातला सचिव अर्धे सचिव तर रोज कमिशन खाल्ल्याशिवाय फाईल समोर करत नाही त्याला पगार भरपूर आहे मंत्रालयात आहे पण तो मंत्र्याच्या मतानं किती आहे की मला माहित नाही अनेक उदाहरण सांगता येईल मला ही सिस्टीम बदलाची वेळ आली आणि एवढी तफावत असते का मी साधं सांगितलं मागच्या वेळेस का गावातल्या लोकांना म्हणजे माझं गाव एक बोर्ड गेली का शहर लागतं आणि एक असा रस्ता गेला ना तर गाव लागते इथं घर बांधलं ना गावात तर एक लाख छत्तीस हजार भेटते आणि शहरात बांधलं ना बाजूनं तर दोन लाख प पन्नास हजार भेटते एवढी आरामखोरी आहे किती नालायकी आहे काय म्हणावं याला म्हणजे एकशे सव्वाशे लिटर पाणी देतो आम्ही शहरवाल्याला आणि गाववाल्याला पंचावन्न लिटर देतोय ह्या जातीवाद नवीन आहे म्हणजे खरा जातीवाद ओबीसी मराठा धनगर बौद्ध माळी तिकडे आदिवासी दिसत पण अंदरून दुसराच जातीवाद सुरू आहे अंदरचा जातीवाद काय शेतकरी आणि कर्मचारी हा नवीन जातीवाद निर्माण आम्ही ठेवतोय का हा जातीवाद काय करतोय तो अरे तुम्ही कर्मचाऱ्याचं किमान वेतन ठरवताना अठरा हजार रुपये ठरवता मग मजुराच शेतकऱ्याचं किमान वेतन ना त्याच्याही पोटाला भूक लागतं त्यालाही खायला पाहिजे त्याच्या अंगात रक्त आलं पाहिजे मग तुम्ही आमच्या शेतकरी शेतमजुराचं किमान वेतन का ठरवलं नाही पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये ते एक वेतन ठरून आम्हाला भावने पाहिजे पंचेचाळीस हजार कोटी फक्त पेन्शनवर खर्च करतो आम्ही पेन्शनवर किती लोकांसाठी दहा लाख लोकांसाठी आणि पाच कोटी शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही वर्षाला तीस हजार कोटी खर्च करतोय आता दहा हजार कोटी वाटप होऊन जाईल तुमचे कांदा गेला सोयाबीन गेल हे गेलंय पण लुटल किती त्याचा हिशोब दिला पाहिजे सरकार। ना सरकारनं हे कोणी बोलत नाही आम्ही बोललो तर तुम्ही म्हणता सत्तेत असून असं कोण बोलता म्हणजे तुम्ही चुप करताय हे बरोबर नाही आम्हाला बोलू देत जा जास्त घेतली नाशिकमध्ये कोणा एनसीसीएफ एनसीसीएफ हा सरकारकडून हा हा कांद्यावर अनुदान देऊन पंचवीस रुपये किलो कांदा दिला जातो आपला कांदा चाळीस रुपये किलो गेला असत का नाही पन्नास साठ जाऊ दे ना मरते का कोणी मला एक सांगा अगर कोई मैकेलाल है ज्याच्या अंगात त्याच्या मायाचं बापाचं रक्त असन तेन आम्हाला सांगा का कांदा नाही खाल्ला तर कोणी मरते म्हणून दफन होऊन जातो इथंच इथंच मरतो मी अगर कोई औलाद होऊन घेतो या सांग ना म्हणा आम्हाला मग भाव कोण कमी करताय काँग्रेसवाले ने कमी केले इंदिरा गांधी आणीबाणीच्या वेळेस कांद्याचा प्रश्न पेटला तेव्हा इंदिरा गांधीनं कांद्याला निर्यात बंदी केली नंतर अटल बिहारीचा प्रश्न आला अटल बिहारीचं सरकार पडलं नंतरही कांद्यावर तुम्ही निर्यात बंदी केली आणि आता सरकार आलं मोदीजीचं मोदीजी काय म्हणत होते का अशी वेळ किसान भाई पर आ गई है ऐसे टाइम आ गया कि एक एकर एक बेच के को पैसे देना पड़ता है और नौ देना पड़ता है कितना गलत हो रहा है तुम्हीच बोलले बाबा हे माझं म्हणणं कसं आहे का मोदीजी तुम्ही जसं राम मंदिर तळाखून बांधलं तसं आमच्या शेतकऱ्याचं मनातलं मंदिर बांधा ना एक डाव मजुराचं आम्ही तुमची गुलामी करू ना आयुष्यभर आयुष्यभर गुलामी करू बिलकुल पैदल फिरू मोदीजीच्या प्रचारासाठी पण हमारी मन की बात सुनी नाही रे तुम तुम्हारे मन की चालू आहे चालू चा, चा, आहे सध्या काय बोलून आता स्वामीनाथन आयोग जो आहे ना तो दोन हजार चारमध्ये आपण स्थापित केला दोन हजार मध्ये आपण तो स्वीकारला पण मान्य केला नाही दोन हजार चार ते दोन वर्षात सहा वेळा अहवाल स्वामीनाथननं पाठवले कर्मचाऱ्याचा पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा सहावा आणि आता आठवा वेतन आयोग येतं आठवा येतो बरं आता आणि आमचा स्वामीनाथन अजून आला नाही कर्मचारी आहे किती देशामध्ये किती आहे मोठ्या मुश्किलनं पुऱ्या देशाचं पकडलं तर दहा कोटीच्या वर जात नाही आम्ही नव्याण्णव नव्वद कोटी आहे ना भाऊ मग आम्ही आता बोलता येत नाही आम्ही अंदर तिकडे नंतर बोलून सांगतो काय बोललं पाहिजे तर आम्ही एवढे जर नाही तर आमच्या हाती जातीचा झेंडा दिला हो आमच्या हाती धर्माचा झेंडा दिला मग आमच्या शेतकऱ्याचे पोरं काय म्हणते जात मोठी आहे धर्म मोठा आहे मंदिर वही बनाना आहे मस्जिद को तोडणं आहे तो मस्जिद को बनाना आहे तो मंदिर को तोडणं आहे आम्हाला मस्त कामी आम्ही मस्त ज्ञानभाव तुकाराम चालू आहे आमचं भजन करणं पण रोज लूट होतो ना आमची त्याचं काय आता बंद करतो ना आम्ही आता लई झालं ना हा कांदा प्रश्नावर गणेश निंबाड करता मी त्याला शाबासकी देतो शेतकऱ्याच्या प्रश्नावर त्यानंतर आंदोलन केलं आणि वेळ आली तर शेतकऱ्यासाठी आम्ही पुढचं आंदोलन जर कांदा उत्पादक ठरवलं तर त्याच्यात मी सहभागी होणार साहेब काही दिवसांपूर्वी पाटील यांनी त्यांची ऑडिओ क्लिप बाहेर काढली मला माहित नाही बाबा ते असं तर काढली पाहिजे काय असं त्यांची चर्चा झाली होती गिरीश महाजन गेले होते त्यावेळी ऑडिओ काय आहे अखेरी माझं असं म्हणणं आहे का ते एक आंदोलक आहे आणि त्यांनी काय बोलावं कसं बोलावं त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलावं हे आमचं काही काम नाही आहे आमचं काम जरी या आंदोलनात मी मराठ्यांच्या बाजून असलो तरी माझ्या डोक्यात प्रथम शेतकरी शेतमजूर आहे लक्षात घ्या ते माझ्या डोक्यातून मरेपर्यंत जाणार नाही आमचा दिव्यांग असन अनाथ असन आम्ही सेवाकरी मंडळी आहे राजकीय असतो तो मी कायले उतरलो असतो तुम्ही सांगा जिदर बम उदर नेता होताय हम तो जिदर कम आहे व्हा खडे होऊ जाते असं म्हटलं जात किती बोगस प्रश्न आहे हा आणि किती डाव विचारणार तुम्ही तो किती तेच तेच ते नवीन काय विचारा सरपंच गिरपंच कोणी होणार जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत नाही मंत्री आले आता मी डोक्यातून काढलेला विषय आहे तुम्हाला नको विचारत जाऊ दुसरे ते आपल्या गोगोलेला विचारत जाहीर केले नाही नाही तुम्ही कसं आहे तुम्ही विधानसभेतले चांगले बोलणारे मुद्दे तुम्ही थोडस तपासून गेला चांगले विषय मांडले गेले पण तुम्हाला कसं पाहिजे गरमागरम पाहिजे ब्रेकिंग पाहिजे चांगले मुद्दे मांडले हो तुम्ही दाखवलेच कुठं कुठे दाखवले दुधाचा मुद्दा आम्ही मांडला शेतमजुराचा मांडला वाहन वाहन चालकांचा मांडला कुठे दाखवले ते ब्रेकिंग न्यूज देऊ हो। ब्रेकिंग न्यूज काय तुम्ही त्याचा अभ्यास करा तपासा त्यांचा अभ्यास करून एक दिवस तो अभ्यास करा का ब्रेकिंग न्यूज व्यतिरिक्त काही न्यूज आहे सभागृहात ते तपासा